भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैनाब्दीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जय हिंद सेनेचे जिल्हा अध्यक्ष विजय बल्लारी, साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी मोरे व भीम आर्मीचे शिराज शिकारी उपस्थित होते. यावेळी जैनाब्दीन शेख म्हणाले, भारत देशाला अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून दिलं. मिठाचा सत्याग्रह असो, असहकार चळवळ असो, गुजरात आंदोलन असो, या सर्व आंदोलने यशस्वी करून इंग्रजांना भारत सोडण्यास भाग पाडले व देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींचा फार मोठं योगदान आहे. आज भारत देशाला खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींचे विचारांची अत्यंत गरज आहे. जगात भारताची ओळख ही महात्मा गांधीजींचा देश म्हणून परदेशात भारताला ओळखले जाते. म्हणून महात्मा गांधी जरी ते आपल्यात हयात नसले तरी त्यांचे विचार आजही प्रत्येक भारताच्या जनमानसात आहेत, असे यावेळी जैनाब्दीन शेख यांनी जयंतीनिमित्त म्हणाले. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.